नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवरती. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे आपला की शेतीला जोडधंदा म्हणून शेळीपालन हा खूप उपयोगी असा व्यवसाय आहे. शेतीबरोबर तुम्ही शेळीपालन चांगल्यापैकी शेती बघून करू शकता. याच्यावरती आजचा हा आपला व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आजच्या विषयाला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, दिवसेंदिवस काय होऊन राहिलं की शेतीमध्ये खर्च जास्त आणि उत्पन्न कमी असं होऊन राहिलं. त्याच्यामुळं आपल्याला जास्त करून जोडधंद्याकडं वळ वळणं खूप महत्त्वाचं आहे. कारण शेतीवरती जेवढं आपल्याला इन्कम भेटायचं तेवढं भेटत नाही आहे. त्याच्यामुळं शेळीपालन हे एक असा व्यवसाय आहे मित्रांनो की याच्यामध्ये गुंतवणूक कमी करून आपण चांगल्यापैकी शेतीला जोड व्यवसाय म्हणून हा धंदा सुरू करू शकतो. याच्यापेक्षा दुसरा जर धंदा व्यवसाय जर सुरू करायचं म्हटलं, आज म्हैसपालन गायपालन जर सुरू करायचं म्हटलं तर एक म्हैस आपल्याला सत्तर ते ऐंशी हजारापर्यंत एक लाखापर्यंत भेटते. आणि त्याच एक लाखामध्ये आपल्याला जर शेळीपालन सुरू करायचं म्हणलं तर एक लाखामध्ये आपण दहा शेळ्या घेऊन चांगल्यापैकी शेळीपालन सुरू करू शकतो. आणि दहा शेळ्या जर घेतल्या तर तुमचं इन्कम हे तुमच्या जवळपास पाच एकर शेतीला बरोबरी करेल शेतीची, इतकं ह्या दहा शेळ्यामधून आपल्याला वार्षिक उत्पन्न भेटू शकतं. त्याचं चांगल्यापैकी जर नियोजन केलं तर शंभर टक्के आपल्याला पाच एकर शेतीच्या मला इतकं उत्पन्न या शेळीपालनामधून भेटू शकतं. फक्त त्याचं असं आहे मित्रांनो, नियोजन चांगल्या पद्धतीनं जर झालं तर इन्कम चांगल्या पद्धतीने भेटू शकतो. पण आपण जर नियोजन जर व्यवस्थित नाही केलं तर शेतीमध्ये पण माल होत नाही. त्याचप्रमाणे तसंच आहे हे पण, याच्यामध्ये पण आपल्याला चांगल्यापैकी मेहनत करून नियोजन करून, जसं नियोजन करसान जशी मेहनत करसान तसं आपल्याला फळ भेटतं आहे. कारण की आता कसं कसं वाटन काहींना वाटन दहा शेळ्यामागं इतका इन्कम भेटू शकतो का? शंभर टक्के भेटू शकतो. फक्त त्या पद्धतीनं तुम्हाला काम करावं लागेल, त्या पद्धतीनं तुम्हाला नियोजन करावं लागेल. जसं नियोजन करसान त्या पद्धतीनं तुम्हाला त्याच्यापासून इन्कम भेटू शकतं.
दहा शेळ्या जर म्हटलं तर आपल्याला एक शेळीचं वेत आपल्याला सहा महिन्यामध्ये, सहा ते साडेसहा महिन्यामध्ये वेती म्हणजे जंती आहे, सात महिने जरा समजा, तर असं तुम्हाला चौदा पंधरा महिन्यामध्ये दोन वेत शेळीचे भेटत आहेत. आणि एका वेताला शेळी दोन पिल्ले शंभर टक्के देत आहेत. पहिला रो असेल तर एक देईल, पण जर दुसऱ्यापासून दुसऱ्या वेतापासून शेळी ही दोन पिल्लं जरूर देते. आणि दोन पिल्लं एका शेळीचे म्हणलं तर तुमचं दहा शेळ्याचे वीस बकरं होतात. एका समजा एका झोपामध्ये वीस बकरं म्हणलं तर प्रत्येकी आपण पाच हजाराला तर जाऊ शकत नाही. आपण चांगली जर व्यवस्था सोय ठेवली तर सहा महिन्याला आपले एक एक करडू हे जवळपास सहा ते सात हजारपर्यंत जाऊ शकतं. पण आपण सरासरी पाच हजार जरी पकडले तरी वीस पिल्लांचे एक लाख रुपये होतात. असे जर धरले तर वीस शेळ्या दहा शेळ्यांचे आपले पंधरा महिन्यामध्ये चाळीस पिल्लं होतात. चाळीस पिल्लांचे जर लावले तुम्ही चाळीस बकरांचे तर जवळपास दोन लाख रुपये होतात. दोन लाखामधून खर्च जाऊ द्या, खर्च वीस हजार रुपये धरा, तरी पण एक लाख ऐंशी हजार रुपये तुमच्या हातामध्ये हा पंधरा महिन्याचा इन्कम येऊ शकतो मित्रांनो. याच्यामध्ये फक्त तुम्हाला नियोजन काय आहे, खर्च काय आहे तुम्हाला फक्त खुराकाचा खर्च, खुराक जर ठेवला तर, आणि बाकीचा चारा वगैरे तर तुमच्याकडं अवेलेबल असतो शेतकऱ्याकडं, त्याचं काही अडचण नाही. कारण की प्रत्येक शेतकऱ्याकडेच कडबा असतो, भुसकट असतं, सोयाबीनचं भुसकट असतं, तुरीचं भुसकट असतं. नसेल तरी तर इकून तिकून आपण ॲडजस्टमेंट करून जमा करून तेवढं करू शकतोय. <clears throat> तर मित्रांनो, खरोखरच शेळीपालन व्यवसाय असा आहे की तुमच्या कमी भांडवलामध्ये कमी पैशामध्ये सुरू होणारा हा व्यवसाय आहे. शेतीला जोड व्यवसाय म्हणून एकदम चांगल्या पद्धतीचा व्यवसाय आहे. तुम्हाला गुंतवणूक पण खूप कमी करायची आहे. असंच नाही की तुम्ही दहा शेळ्या करू पासून सुरुवात करा म्हणून, एक दोन तीन जसं तुम्हाला ॲडजस्टमेंट होईल त्या पद्धतीनं तुम्ही शेळ्या विकत घेऊन त्याच्यामध्ये इन्कम करू शकता, वाढू शकता. पुढं चालून तुम्ही पाठी ठेवून त्याच्यामध्ये पण वाढ करू शकता. कमी शेती असेल तर तुम्हाला दहा शेळ्या तर शंभर टक्के परवडत आहेत. आता तुम्ही म्हणसाल तुमच्याकडे तर पाचच शेळ्या आहेत, बरोबर आहे तुमचं. माझ्याकडे शेती पण कमी आहे, पण काही कसं असतं अडचणी असतात, त्याच्यामुळं आपण जास्त पाठी ठेवलेल्या नाहीत. अडचणीप्रमाणे जसं जसं अडचण येईल तसं तसं त्या पद्धतीने विकत चालवलं आहेत. इथून समोर भविष्यामध्ये तुम्हाला आपल्याकडं पण दिसतील दहा वीस शेळ्या, सध्या तर नाही आहे, पण ज्यावेळेस येतील त्यावेळेस तुम्हाला व्हिडिओ पण बघायला भेटेल.
मित्रांनो, कोणत्याही व्यवसाय करा तुम्ही, शेळीपालन नव्हे तर कोणताही व्यवसाय करा, त्याच्यामध्ये आपल्याला थोडाफार वेळ द्यावाच लागतो. एकदम कोणताही व्यवसाय केला तर त्याच्यामध्ये ताबडतोब इन्कम सुरू होत नाही. म्हणजे इन्कम म्हणजे चार सहा वर्ष आपल्याला चांगला अनुभव आल्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपण वाढ करू शकतो आणि वाढ केल्याच्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला चांगल्यापैकी इन्कम भेटू शकतो. जास्त एकदम पण आपण वाढ करू शकत नाही, कारण की आपल्याला त्याच्यामधला अनुभव पाहिजे. कोणताही व्यवसाय टाकायचा म्हणलं त्याच्यातला अनुभव आपल्याला यायला पाहिजेत. तर आपल्याला आता जवळपास चार वर्ष होऊन गेलेले शेळीपालनामध्ये, त्याच्यामुळं आपल्याला भरपूर काही म्हणजे पन्नास टक्क्याच्या समोर आपल्याला अनुभव शेळीपालनामध्ये आलेला आहे. इथून समोर आपल्याला काही अडचण येणार नाही. आपण दहा वीस शेळ्या पण सांभाळू शकतो आहे. आणि खरोखरच आज मी चार वर्ष झाले शेळीपालन करतो आहे. माझ्याकडे शेती फक्त एक एकर आहे आणि या शेळीपालनामुळे मला खूप काही आधार झालेला आहे. कारण की आपल्या नुसतं शेतीवरती एक एकरवरती आपलं काहीच झालं नसतं. आपल्याला मोलमजुरी करावं लागली असती, दुसऱ्याच्या शेतामध्ये काम करावं लागलं असतं. पण आपण मी हा निर्णय घेतला तर मला शेती आणि शेळी यांच्यापासून खूप काही आधार झालेला आहे. तर मित्रांनो, मला जसा अनुभव आलेला आहे समजा चार वर्षाचा, तसा मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला आहे. मी फक्त एक नियोजन तुम्हाला सांगत आहे की बाबा शेतीबरोबर जोड व्यवसाय जर करायचं म्हणलं तर गाय म्हशीपेक्षा शेळीपालन खूप चांगल्यापैकी. कशामुळं म्हणतो मी की याच्यामध्ये इन्कम आपल्याला कमी गुंतवणूक करावी लागते आणि ज्यांच्याकडं शेती जास्त आहे त्यांच्याकडं त्यांना गाय म्हशीचं पण करू शकतात. कारण की कमी शेतकऱ्यासाठी सांगितलं, कारण की एक म्हैस जर घ्यायला गेली चांगली दुधाची तर एक लाखापर्यंत आहे. आणि एवढं ज्या कमी शेतकरी आहे त्यांच्याकडं मला माहिती आहे एवढं एवढं बँक बॅलन्स नसतं आहे. माझ्याकडून मा म्हणजे माझ्याहून अनुभव सांगतो आहे मी की आपल्याकडं तेवढं नव्हतं आहे, म्हणून आपण छोटासा व्यवसाय सुरू केलेला आहे. तर मित्रांनो, बघा तुमचा विचार खूप छान आधार आहे शेतीला हा शेळीपालनाचा. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.